विकास करताना स्थानिकांचाआधी विचार झालाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती हेमंत गोखले. कुठल्याही प्रदेशात विकास करताना स्थानिक जनतेचा, संस्कृतीचा आणि त्यांच्या मूलभूत गरजांचा विचार केला पाहिजे. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचे सुराज्य स्थापन करताना आधी रयतेच्या हिताचा विचार केला. अशा प्रकारचे सुराज्य स्थापन करण्यासाठी जी निवडक मंडळी धडपडत आहेत, त्यापैकी मनवेल तुस्कानो हे एक आहेत. जनहिताचे प्रश्न बाजूला सारून कुठल्याही मार्गाने सत्तेवर राहण्यासाठी सत्तांतर, पक्षफोडी अशा कुरापतींना प्राधान्य देण्याची पद्धत रूढ होत असताना तत्वासाठी लढणारे, माणूसप्रेमी आणि साधे सरळ जगणारी माणसं आता दुरापास्त होत आहेत. विरार पश्चिमेला नंदाखाल या गावी बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झालेल्या मनवेल तुस्कानो अमृत महोत्सवी गौरव सोहळा समिती आयोजित कार्यक्रम प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून सभेला संबोधित करताना ॲडव्होकेट नीता कर्णिक म्हणाल्या की, आजोबा यदुनाथ थत्ते ह्यांच्या समाजवादी संस्काराने मला वकिली पेशाकडे जाणीवेने व जबाबदारीने पाहण्यास शिकविले आहे. सत्तेत राहून खिशा भरण्याची नामी संधी आली असताना सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन एखाद्या बिल्डरला ग्रामपंचायतीची घरपट्टी भरायला लावणारे सरपंच मनवेल तुस्कानो खरोखरच ग्रेट आहेत. नागरिकांच्या हितासाठी आपल्या विरोधातील राजकीय शक्तीविरुद्ध लढणारे ते एक निडर लीडर आहेत. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना वसई धर्मप्रांताचे आदरणीय बिशप थॉमस डिसोजा म्हणाले की, प्रत्येक राजकीय पुढारी आध्यात्मिक असावा, कारण विचारांचे देखील अध्यात्म असते. अध्यात्म माणसाला सतत पुढे नेत असते. मनवेल तुस्कानो आधी स्वतः आध्यात्मिक आहेत, मग ते राजकीय व्यक्तिमत्व आहेत आणि म्हणूनच त्यांना जनसामान्यांची संवेदना कळते. निर्भय जनमंच यामधील त्यांचे लेखन संघर्षातून प्रसवल्यामुळे ते खरे साहित्य आहे. डोळ्यात अंजन घालणारे आहे, चिंतन करायला लावणारे आहे. त्यांच्या प्रखर विचारांचा ओसंडणारा हा धबधबा कुंठित होऊ न देणे हीच खरी मनवेल साहेबांना अमृत महोत्सवी वाढदिवसाची शुभेच्छा ठरेल. त्यांचा लढा अजून संपलेला नाही, तो पुढे नेऊन यशस्वी होत असल्याचे दाखवून देणे हीच त्यांच्यासाठी दीर्घायुष्याची भेट असू शकते. सत्काराला उत्तर देताना श्री मनवेल तुस्कानो आभार व्यक्त करताना म्हणाले की निष्ठावंत कार्यकर्ते, लोकांचा पाठिंबा आणि विश्वास, निष्ठावंत कार्यकर्ते, लोकांचा पाठिंबा आणि विश्वास याच बळावर मी आजवर माझी कामे करू शकलो.